मटल न मटी पाई करी हाशे अॻे हाशे हले शांत हो होत होऊ नक आता दुसरी बायको करशील ना तिला किती दुसरी केली म्हणून तरी

लेयर झालं बघ अरे सारे लोक खोलांबल पोटात आत पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या डेवानी चल उचलू दे बर का आम्हाला तिरडी अगं उचला लवकर कुठे मनाची